एका ठिकाणी एका मोठ्या शहरामध्ये एका रेल्वे स्टेशनवर एक तरुण बसलेला होता आणि त्या ठिकाणी बसलेला असताना त्या ठिकाणी सुंदर एक महिला आली आणि त्या पोराला इशारा करू लागली. मग आता इशारा करत असताना दोघांची नजराला नजर झाली. त्या महिलेनं त्या पोराला, त्या तरुणाला खुणवलं आणि खुलवल्याबरोबरच हे पोरग त्या महिलेच्या मागं मागं गेलं. मग काय चाललं काय नाही, कुठून आलात, कसे आहात, असं दोघा जणांमध्ये बोलणं चालणं सुरू झालं. मग बोलणं चालणं सुरू झाल्यानंतर त्या महिलेनं त्या पोराकडं काही भावना व्यक्त केल्या आणि तिनं सांगितलं की मी 500 रुपयामध्ये सर्व्हिस देते, पुरुषांना खुश करते, तुम्हाला यायचं आहे का? असं जेव्हा त्या पुरुषाला, त्या पोराला विचारलं तेव्हा ते पोरग, ते पुरुष मोठ्या प्रमाणात खुश झालं. चला मी तुमच्या बरोबर येतो, 500 रुपयात सगळंच व्हायला म्हणल्यावर ते पोरग लगेचच तयार झालं. त्या महिलेनं त्याला टॅक्सीत बसवलं, एका ठिकाणी एका परिसरामध्ये असणाऱ्या लॉज जवळच्या रूमवर नेलं आणि रूमवर नेऊन रूमचं दार लावलं. त्या पोराला बेडवर बसवलं, त्याच्या शरीरावरचे कपडे काढायला सुरुवात केली आणि त्या महिलेनंही तिच्या अंगावरचे कपडे काढायला सुरुवात केली आणि रूमचं दार लावलं आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे मी तुम्हाला अगदी सविस्तरपणे सांगणार आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. जर तुम्ही हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर बघत असाल तर हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण फक्त यूट्यूबला बघायला मिळणार आहे, त्यामुळं तुम्ही यूट्यूब चॅनलवर येऊन सविस्तर व्हिडिओ पहा. उगाच अर्धवट माहिती सांगता, अपूर्ण माहिती सांगता अशा कमेंट करू नका, त्याचा काहीही परिणाम फायदा होणार नाही.
आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे मुंबईतील गोरेगाव परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि VP road police ठाण्यामध्ये या संपूर्ण प्रकरणाचा गुन्हा दाखल झालेला आहे. आता या संपूर्ण प्रकरणाला, घटनेला सुरुवात होते ती म्हणजे मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस रेल्वे स्टेशनवरून. या रेल्वे स्टेशनवर एक तरुण बसलेला होता आणि त्या ठिकाणी बसलेला असतानाच एक सुंदर महिला त्या पुरुषाजवळ गेली, त्या तरुणाजवळ गेली. त्याच्याजवळ गेल्यानंतर त्याला इशारे करू लागली, त्याला खुणू लागली. आता याची नजर तिच्याकडे गेली, तिची नजर याच्याकडे गेली. याला वाटलं चला मज्जाच मज्जा झाली, म्हणून हा त्या महिलेच्या मागं मागं गेला. मागं मागं गेल्यानंतर दोघा जणांमध्ये बोलणं सुरू झालं. त्या महिलेनं थेट त्या पोराला ऑफर दिली, सांगितलं मी 500 रुपये घेते, 500 रुपये मजाच मजा देते, जवळच माझी रूम आहे, त्या रूमवर जाऊ आणि सगळं काही करू. आता त्या पोरांना तिच्यासोबत अजून काही बोलणं चालणं केलं, खात्री पटवली, काही धोका तर नाही ना, काही नाही ना असं विचारलं. पण त्या महिलेनं त्याला आश्वासन दिलं, काही घाबरू नको, काही नको असं आश्वासन दिलं आणि हे पोरग तिच्या बोलण्याला भुललं. आता भुलल्यानंतर तिनं सांगितलं त्या ठिकाणी पठ्ठे बापूराव मार्गावर जे एक हॉटेल आहे त्याच्या बाजूला एक रूम आहे, त्या रूमवर त्या महिलेनं टॅक्सीनं या पोराला नेलं. आता हे पोरग त्या महिलेसोबत त्या ठिकाणी गेलं, रूमवर गेलं. रूमवर गेल्यानंतर त्या महिलेने याला रूममध्ये नेलं, त्याच्या शरीरावरचे कपडे काढले, रूमचं दार लावलं आणि त्या महिलेनं कपडे काढायच्या आतच अजून त्या ठिकाणी 3 महिलांना बोलवलं. 3 महिला त्या ठिकाणी आल्या, ही महिला त्या ठिकाणी होती. त्या सगळ्यांनी त्या तरुणाला त्या ठिकाणी पकडलं आणि पकडून त्याला धमकवायला सुरुवात केली, मारहाण करायला सुरुवात केली, खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवायला सुरुवात केली आणि त्याला धमकी दिली. त्याला म्हणे आता तुझ्याजवळ जेवढे पैसे आहेत तेवढे पटापटा काढून दे, नाहीतर मग तुझं आता काही खरं नाही. आता या सगळ्या परिस्थितीला ते पोरग मोठ्या प्रमाणात घाबरलं. कसे बसे त्याच्याजवळ असणारे जे गावाकडून त्यानं पैसे आणले होते ते 13,000 रुपयाची रक्कम त्या महिलांना देऊन टाकली. आता मला सोडा, या ठिकाणाहून जाऊ द्या असं तो त्यांना म्हणू लागला. पण मात्र त्या महिलांनी त्याचं ऐकलं नाही. त्याचा फोन घेतला, त्याच्या फोनमध्ये ऑनलाईन किती पेमेंट आहे हे चेक करावं लागलं आणि ऑनलाईन पेमेंटच्या माध्यमातून 22,000 रुपये त्या पोराकडून घेतले. त्याला आर्थिकदृष्ट्या भोगळं केलं, असे बी त्याचे कपडे काढलेच होते आणि त्याला त्या ठिकाणाहून 35,000 रुपये घेतल्यानंतर सोडून देण्यात आलं आणि कुठेही तक्रार करायची नाही, काही नाही अशी धमकी सुद्धा दिली. आता खिशात पैसे नव्हते, काही जाता येत नव्हतं, काही करता येत नव्हतं, काय करावं काही नाही त्या पोराला समजत नव्हतं.
त्यानं तात्काळ जवळचं VP road police station गाठलं आणि गाठल्यानंतर घडलेला संपूर्ण प्रकार पोलिसांना सांगितलं. पोलिसांनी तात्काळ या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली आणि त्या महिलांचा तपास करून 3 महिलांना पोलिसांनी अटक केली आहे, ताब्यात घेतला आहे आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. पण मात्र ती जी एक महिला फरार आहे, बेपत्ता आहे, तिचा तपास पोलीस करणार आहेत आणि तिच्यावर सुद्धा कठोरातली कठोर कारवाई करणार आहेत. आता त्या महिलांनी फक्त यालाच फसवलं आहे का, आणखी किती लोकांना फसवलं आहे, या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस करणार आहेत. पण मात्र पोरांना, लोकांना, पुरुषांना सुद्धा कळायला पाहिजे, नवीन शहरामध्ये, मोठ्या शहरामध्ये कुठं 500-500 रुपयामध्ये मज्जा असते का? तिथं आपल्या कोणी ओळखीचं नाही, पळखीचं नाही, तिथं नेल्यावर लुटल्यावर सगळे काही पैसे घेतल्यावर काय करायचं? पण मात्र एखाद्या महिलेच्या बोलण्याच्या नादामध्ये काय काय घडू शकतं हे तुम्हाला या संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून समजलं असेल. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणावर जे तुम्हाला वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगायचं काम या ठिकाणी करत असतो. लोकांनी सावध राहायला पाहिजे, सतर्क राहायला पाहिजे, असं कोणाच्याही भूलतापांना बळी पडलं नाही पाहिजे, तेच आपण सांगायचं काम करतो. पण मात्र तरी सुद्धा काही जण ऐकत नाहीत, जे करायचं तेच करतात. पण मात्र जे आपले व्हिडिओ पाहतात ते नेहमी सतर्क आणि सावध राहतात असं बरेच जण कमेंटमध्ये सांगतात. हे खरंच खरं आहे का, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.